नुकतीच राज्य मंत्रिमंडळाने शक्तिपीठ महामार्गाला मंजुरी दिलेली आहे. आपल्या परीक्षेच्या दृष्टीने हा महामार्ग अतिशय महत्वाचा असणार आहे, त्यामुळे प्रत्येक घटक लक्षपूर्वक ऐका. सर्वप्रथम म्हणजे शक्तिपीठ महामार्ग जो आहे हा वर्धा जिल्ह्यातील पवनार इथून ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी इथपर्यंत असणार आहे, म्हणजे पवनार ते पत्रादेवी. पण प्रामुख्याने हा महामार्ग नागपूरला गोव्याशी जोडणार आहे. या महामार्गाची एकूण लांबी आठशे दोन किलोमीटर असणार आहे आणि हा महाराष्ट्रातील सर्वात लांब द्रुतगती महामार्ग असणार आहे. तसेच हा महामार्ग एकूण सहा पदरी असणार आहे. पहिल्यांदा आता सध्या नागपूरहून गोव्याला जायचं म्हणलं तर अठरा तास वेळ लागतो. हा अठरा तासाचा वेळ फक्त आठ तासावर येणार आहे. आणि शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रातील एकूण बारा जिल्ह्यामधून जाणार आहे. तसेच वेगवेगळे अठरा तीर्थक्षेत्र हा शक्तिपीठ महामार्ग जोडणार आहे. या तीर्थक्षेत्रामध्ये सर्वात महत्वाचे सांगायचं झालं तर पाच ज्योतिर्लिंग जे महाराष्ट्रात आहेत त्याच्यापैकी दोन ज्योतिर्लिंग परळी आणि औंढा नागनाथ असणार आहेत. त्याच पद्धतीने देशातील एकावन्न शक्तिपीठापैकी महाराष्ट्रातले जे साडेतीन शक्तिपीठ आहेत देवीचे त्यांना सुद्धा जोडणार आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर असेल, अंबाजोगाई असेल, अक्कलकोट, नरसोबाची वाडी, औदुंबर असे वेगवेगळे अठरा तीर्थक्षेत्र हे शक्तिपीठ महामार्ग जोडणार आहे. अशा पद्धतीने पवनार ते पत्रादेवी यांच्या दरम्यान हा नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग असणार आहे.